मुरुड तालुक्यातील राजपुरी कोळीवाड्यातील दिगंबर नारायण चव्हाण यांच्या मालकीची 4 सिलेंडरची यंत्रचलित दालंदी मासेमारी नौका रोहिदास बोटीला नांदवली दीपस्तंभ मणेरी खडकाजवळ खोल समुद्रात जलसमाधी मिळाल्याने 15 लाखाचे नुकसान झाले आहे. मुरुड राजपुरी बंदराजवळून दिगंबर नारायण चव्हाण यांच्या मालकीची 4 सिलेंडरची यंत्रचलित दालंदी मासेमारी रोहिदास नौका रोजच्याप्रमाणे मासेमारी करिता सकाळी 6च्या दरम्यान दिगंबर नारायण चव्हाण, नारायण पद्मा चव्हाण, मयुरेश नारायण चव्हाण, लहू महादेव मालीम, सोमनाथ धनंजय चव्हाण, लहू पद्मा वासकर, प्रदीप परशुराम वासकर, एक नाखवा व 6 खलाशांबरोबर मासेमारी करिता निघाली. नांदवली दीपस्तंभ मणेरी या खोल समुद्रात मासेमारी करीत असताना बोटीच्या पंख्यामध्ये खडक लागल्याने बोटीत पाणी शिरल्याने बोटीचा ताबा सुटू लागला. त्वरित नाखवा दिगंबर चव्हाण यांनी त्याच परिसरात मासेमारी करीत असणारे राजपुरी येथील गंगासागर बोटीचे मालक दिलीप नारायण आगरकर यांना कळविले. ताबडतोब दिलीप आगरकर यांनी आपली बोट त्या दिशेने वळवली, परंतु तोपर्यंत रोहिदास बोट बुडू लागल्याने बोटीवर असणारे नाखवा आणि 6 खलाशी यांनी समुद्रात उड्या मारल्या होत्या. नाखवा व खलाशांना वाचवण्यासाठी दिलीप आगरकर यांनी आपल्या बोटीचा स्पीड वाढवून नाखवासह 6 खलाशांना वाचविले. परंतु 6 खलाशांपैकी लहू पद्मा वासकर यांच्या नाका तोंडात पाणी शिरल्याने त्यांची तब्येत बिघडत असल्याने दिलीप आगरकर यांनी आपली बोट किनाऱ्यावर आणून लहू वासकर यांना मुरुड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांची त्या ठिकाणी तपासणी करून पुढील उपचारासाठी अलिबाग येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघ मुंबई अध्यक्ष तथा मुरुड राजपुरी श्री लक्ष्मी मच्छीमार सोसायटीचे चेअरमन विजय गिदी व प्रसाद आंबटकर आणि प्रलय आंबटकर यांनी दिली. Janoday करिता अमुलकुमार जैन, अलिबाग.